देखो, पूरा यूबीटी खत्म होने वाला है, वहाँ कोई भी रहने वाला नहीं, सब छोड़ के शिंदे साहब के नेतृत्व में काम करने वाले हैं.
हमारे पार्लियामेंट में शिवसेना उद्धव बाला साहेब ठाकरे पार्टी गुट को कार्यालय मिला, उस कार्यालय का उद्घाटन हुआ. सभी 11 लोग, 9 लोकसभा के, 2 राज्यसभा के सभी सांसद हाजिर थे. ऐसी स्थिति में जानबूझकर कोई फैलाता है, इसलिए हमने तुरंत ले ली, भाई देखो ये आईना देख लेना और आप देख लो कहाँ है.
ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेत जाणार अशी जोरदार चर्चा सुरू आहे. ऑपरेशन टायगर अंतर्गत ठाकरेंचे खासदार पक्ष सोडून शिंदेंकडे जाणार असल्याचं बोललं जात होतं. याचं कारण शिंदेंच्या काही खासदार आणि मंत्र्यांनी याबाबत जाहीर वक्तव्य केलं होतं. पण या चर्चेला पूर्णविराम दिलाय तो ठाकरेंच्या खासदारांनी. दिल्लीत आज ठाकरेंचे खासदार एकत्र आले आणि एकीचं बळ दाखवून दिलं. ठाकरेंच्या खासदारांनी एकत्रित पत्रकार परिषद घेतली. पण या पत्रकार परिषदेला ठाकरेंच्या 11 खासदारांपैकी केवळ 8च खासदार उपस्थित होते. याचं कारण काय? दिल्लीतल्या पत्रकार परिषदेत नेमकं काय घडलं, पाहूया या व्हिडिओतून.
देखो, पूरा यूबीटी खत्म होने वाला है. आप देख रहे हैं महाराष्ट्र में जो विधायक है, एक्स एमएलए, जो पार्षद है, वो सब पक्ष के पदाधिकारी है यूबीटी के, वो सब छोड़ के एकनाथ शिंदे साहब के नेतृत्व में शिवसेना में प्रवेश कर रहे हैं. अभी उनके पास कोई रहने वाला नहीं है. संजय राउत, आदित्य ठाकरे और उद्धव ठाकरे छोड़ के वहाँ कोई भी रहने वाला नहीं, सब छोड़ के शिंदे साहब के नेतृत्व में काम करने वाले हैं.
शिंदे गटाचे खासदार नरेश म्हस्के आणि मंत्री uday samant यांनी ऑपरेशन टायगर होणार असल्याचं सांगितल्यानं एकच खळबळ उडाली. ठाकरे गटाचे अनेक जण आमच्या संपर्कात आहेत, टप्प्याटप्प्यानं आमच्याकडे येणार आहेत असं uday samant म्हणाले. एकूण 6 खासदार आमच्या संपर्कात आहेत असं सामंत यांनी सांगितल्यानंतर ठाकरे गटाच्या 9 खासदारांनी आज पत्रकार परिषद घेतली. यावेळी खासदारांनी आम्ही उद्धव ठाकरेंसोबत आहोत अशी ग्वाही देत एकी दाखवून दिली. आम्ही कोणत्याही वेगळ्या पक्षात जाणार नाही असं या खासदारांनी सांगितलं. ठाकरेंचे लोकसभेत 9 खासदार आणि राज्यसभेत 2 खासदार आहेत. लोकसभा आणि राज्यसभा मिळून ठाकरे गटाचे एकूण 11 खासदार आहेत. या 11 खासदारांपैकी 8 खासदार पत्रकार परिषदेला उपस्थित होते, तर 3 खासदार गैरहजर होते. दिल्लीत झालेल्या या पत्रकार परिषदेला ठाकरे गटाचे खासदार अनिल देसाई, अरविंद सावंत, राजाभाऊ वाजे, भाऊसाहेब वाकचौरे, संजय देशमुख, ओमराजे निंबाळकर, संजय जाधव, नागेश पाटील आष्टीकर हे 8 खासदार उपस्थित होते. पण इतर खासदारांचं काय असा प्रश्न उपस्थित केला गेला. खासदार संजय राऊत, संजय दीना पाटील आणि प्रियांका चतुर्वेदी हे 3 खासदार ठाकरे गटाच्या सर्वपक्षीय खासदारांच्या पत्रकार परिषदेला अनुपस्थित होते. खासदार अरविंद सावंत यांनी यामागचं कारण सांगितलं. संजय दीना पाटील, संजय राऊत आणि प्रियांका चतुर्वेदी दिल्लीतच आहेत असं ते म्हणाले. काँग्रेसचे नेते राहुल गांधी पत्रकार परिषद घेणार आहेत, त्यासाठी तिघही त्या ठिकाणी गेले आहेत अशी माहिती अरविंद सावंत यांनी दिली.
खरं तर ठाकरेंच्या एकूण 11 खासदारांपैकी 6 खासदार शिंदे गटात जाणार असल्याची चर्चा आहे. विधानसभा निवडणुकीतील दारुण पराभवानंतर ठाकरे गटात मोठी अस्वस्थता असल्याचं बोललं जात आहे. राजकीय भवितव्याच्या चिंतेपोटी 6 खासदार सत्तेत सहभागी होणार असल्याची चर्चा आहे. त्यामुळे ठाकरेंचे 6 खासदार शिवसेना शिंदे गटात जाणार असल्याचं सांगितलं जात होतं. मात्र या चर्चांना ठाकरेंच्या सर्व खासदारांनी एकत्र पत्रकार परिषद घेत पूर्णविराम दिला. आम्ही सर्वजण उद्धव ठाकरेंसोबत आहोत. आमची वज्रमूठ कायम आहे. टायगर जिंदा आहे. बीडच्या बातम्या रोखण्यासाठी अशा पुड्या सोडल्या जात आहेत. मात्र आम्ही सर्वजण एकत्र आहोत. याआधी ज्यांनी पक्ष सोडला ते भीतीपोटी, प्रलोभनापोटी गेले. मात्र आम्ही 100% एकत्र आहोत. पुन्हा आमच्या खासदार आणि त्यांच्या निष्ठेबद्दल मन कलुषित करण्याचा प्रयत्न सुरू आहे, त्याचा निषेध करतो, असं अरविंद सावंत यांनी या पत्रकार परिषदेत म्हटलं. तसंच जाणून बुजून जनतेच्या मनात संशय निर्माण करण्याचा हा प्रयत्न असल्याचंही अरविंद सावंत यांनी माध्यमांना सांगितलं.
आईने में तो देखो, कल हमारे पार्लियामेंट में शिवसेना उद्धव बाला साहेब ठाकरे पार्टी गुट को कार्यालय मिला. उस कार्यालय का उद्घाटन हुआ. सभी 11 लोग, 9 लोकसभा के, 2 राज्यसभा के सभी सांसद हाजिर थे. ऐसी स्थिति में जानबूझकर कोई फैलाता है, इसलिए हमने तुरंत ले ली, भाई देखो ये आईना देख लेना और आप देख लो कहाँ है हम लोग.
तो सर, आपको लगता है कि ये खबर जानबूझ के?
जानबूझकर कुछ नहीं, कोई किधर जाने वाला नहीं है, कोई किधर
मतलब ये कहीं ना कहीं डगमगाने की कोशिश आप लोगों को
वो ना हमें नहीं. ये इसमें एक उसका जो हम बहुत गंभीरता से उसका विरोध करते हैं या निषेध भी करते हैं कि जानबूझकर अपने चुने हुए सांसदों के बारे में जनता के मन में एक संशय पैदा करना ये अच्छी बात नहीं है, ये बुरी बात है. सब निष्ठापूर्वक खड़े हैं, निष्ठा के साथ में उद्धव जी के साथ में थे, आए, कल भी रहेंगे सभी. आप इसीलिए बता दिए आपको.
सर, बट संजय राउत आज पीसी में शामिल नहीं हुए.
अरे वो वहाँ है ना, उधर उनकी पीसी वहाँ है, इसकी इंडिया अलायंस की पीसी में हमारे संसदीय के नल के नेता है वो तो उधर वो और उनके साथ में वो जो हमारे संजय दीना पाटिल, दोनों उधर मिलेंगे आपको.
तो आप लोग एक हैं, हमेशा एक रहेंगे।
दरम्यान यावेळी बोलताना खासदार अरविंद सावंत यांनी शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाला संसदेत कार्यालय मिळाल्याचं सांगितलं. या कार्यालयाच्या उद्घाटनाला सर्व खासदार उपस्थित होते असं खासदार अरविंद सावंत यांनी आवर्जून सांगितलं. त्यामुळे सध्या तरी ठाकरेंचे खासदार पक्ष सोडून जाणार नाहीत असं चित्र आहे. पण यामुळं शिंदेंच्या खासदार मंत्र्यांकडून येणारी वक्तव्य पाहता ऑपरेशन टायगरची केवळ हवेतली चर्चा आहे का असा प्रश्न उपस्थित होतोय. शेवटी हे राजकारण आहे, त्यात कधी काय होईल हे कुणीच सांगू शकत नाही. तुम्हाला काय वाटतं? कमेंटमध्ये नक्की लिहा आणि lokmat.comला सबस्क्राईब करा. धन्यवाद.